साईडने एकदम विहिरीमध्ये कचरा वगैरे पडला. हे एवढ्या रिस्कवर मी हे मागच्या वेळेसारखं म्हणजे त्या जुन्या काळातली माणसं पाणी भरायचे. हां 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 ही विहीर बांधण्यात आली आहे. मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. तर लास्ट टाईम आपण पाहिला भोरमधला पार्ट 1, म्हणजे भोर सिरीजचा पार्ट 1, जो की होता आपला राजवाड्यावरच्या जुन्या मागच्या विहिरीवर. आणि आज आहे आपला पार्ट 2, जो की असेल अजूनच काहीतरी भोरमधली नवीन एक भन्नाट अशी व्हिडिओ. चला आता आपण व्हिडिओला कंटिन्यू पहा, आम्हाला सपोर्ट करा. Thank you. पांड्याला गेला आणि पांड्या the very busy person. आणि आता आमच्या मंडळाचे सामने आहेत हा अंशू the black Mamba आणि हा कार्तिक the Choksi boy. आणि ह्यांना ओळखतच असतात अध्यक्षांचे अध्यक्ष किंग चव्हाण.
क्रिकेट म्हणजे लहान मुलांसाठी एक जिव्हाळ्याचा विषय. त्याच्यासाठी दिवसरात्र कसलीही मेहनत घ्यायला तयार बरं का.
आमचे गुरुजी आज काय करायला गेलतात गुरुजी?
हा नाही, 20ला गेलतो मी.
20 तारखेला गेलते RR शाळेमध्ये अभिप्राय द्यायला. वा, छान छान गुरुजी, छान. धरा.
आणि आपण आपल्या पर्यटन स्थळाला भेट देणारच होतो, तर माझ्या जिवलग मित्राचा फोन आला, प्रसाद दादांचा. ते बजाज फायनान्समध्ये पैसे वाटपाचं काम करतात बरं का. मग त्यांना भेटलो आणि थेट आपलं विहिरीच्या मार्गाने निघालो. ही विहीर म्हणजे भोर तालुक्यामध्ये माऊली विहार, सम्राट चौकापासून थोडंसं पुढं आलात की दिसून जाईल.
आणि या साईडने आल्यानंतर ते समोर सम्राट चौक आणि तिथनं ही अशी एक विहीर आहे. आता इथं फार कचरा वगैरे टाकून आपला इतिहास काय राहिलाच नाही तिथला, पण थोडंसं पुढं जाऊन जर पाहिलं तर ही विहीर स्पष्ट दिसेल आपल्याला. हे मी झूम करून दाखवतो, मला खाली जाता नाही येते आता. या इथून खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत आणि एवढं काय स्पष्ट दिसत नाही. ते एवढं स्वच्छ पाणी दिसते ना ते सगळं, पण काही हे विहीर असे वाटतच नाही. आणि हे जुन्या काळातली एखादी वास्तू असल्यासारखं वाटणार पण नाही इथं आल्यानंतर. काय अपरिचित ठिकाणी आहे. या बाजूने समोर सम्राट चौक आणि इथून असं आलं की कचरा वगैरे खाली. आणि मित्रांनो, आतून पाहिलं ना तर असं एकदम भुयार दिसेल तुम्हाला. हे बघा, तुम्हाला थोडंसं पाणी दिसत असेल. आणि आम्ही आलो आहे माऊली विहारच्या आतल्या बाजूला आणि आतल्या बाजूने बघितलं तर आता इथून प्रॉपर असं लॉक केलं, त्या विहिरीला जाता नाही येणार, पण एवढी जागा अशी राखीव सोडून ही विहीर बांधण्यात आली आहे. म्हणजे हे जुनंच मंदिर आहे का?
हा, जुनी.
त्या विहिरीच्या सोबतच बांधलं त्यावेळीचं.
हा, जुन्या काळातली असेल.
हां हां,
म्हणजे तिथून बघा पायऱ्या आहेत खाली उतरायला आतमध्ये.
तिथून.
हा, त्या कोपऱ्यावर तिथल्या बिल्डिंगच्या ना.
हा, तिथून पाहिलं आता आम्ही.
हा, मग तिथून हा
पण त्या पायऱ्या तुटल्यात.
पण कचरा वगैरे किती साठवला इथं बघा ना.
कचरा म्हणजे ही झाडांचा पडतोय का नाही कचरा?
हा, पण तिथले ते झाडे वगैरे कापली पाहिजेत ना.
हा, ही झाडं काढली असती तर.
आता हे असं मालकीचं आहे कुणाचं का नाही काहीच?
मालकीचे.
ही विहीर पण म्हणजे त्या जुन्या काळातली माणसं पाणी भरायचेत.
जुन्या काळात. हा,
हां हां हां. आणि हे आता कशाला वापरतात ते पाणी?
ती पाणी आता खर्चायला असेल का धुण्याला भांड्याला, आणि पियाला नाही, पियाचं पाणी वेगळं.
म्हणजे ह्याच्यातून कनेक्शन घेतलंय का आता पाण्याचं?
हा.
हां हां हां. जिंना विचारून विहिरीच्या जवळ चाललोय आता. तर <laughs> विहिरीच्या शेजारून जर पाहिलं तर आपल्याला जुन्या काळातली गणेश मूर्ती दिसेल इथं मित्रांनो. आता किती सालचं हे नाही सांगू शकत आपण, पण गणेश मूर्ती इथं. आणि हा पांडा जास्त जवळ नको जाऊ. दाखवल्याप्रमाणे पलीकडून आपण आलो. ही विहीर खाली. आणि ही बघा ती विहीर मित्रांनो, पुढं नाही जाता येणार जास्त, पूर्ण पालापाचोळा पडलाय आणि जास्त रिस्क नाही घेऊ शकत आपण पुढे जायची. पण हे एवढ्या रिस्कवर मी हे मागच्या वेळेसारखं दाखवू शकतो. ही विहीर आपली. साईडने एकदम विहिरीमध्ये कचरा वगैरे पडलाय, पण पाणी बघू शकतो मित्रांनो, अजूनही किती क्लिअर पाणी दिसतंय आपल्याला त्या विहिरीत. आता विहिरीमध्ये पाणी बघितलं ना, ते अंधारामुळे एवढं दिसणार नाही. कचरा वगैरे खूपच काहीतरी जास्त प्रमाणात पडला विहिरीमध्ये, पण ठीक आहे, एकदम बघण्यासारखं ठिकाण. हे अपरिचित राहिलं आपल्या भोरपासून, म्हणजे शक्यतो जास्त लोकांना नाही माहिती आहे. या ज्या पुरातन वास्तू आहेत ना मित्रांनो, या जास्त प्रमाणात एवढं कुणाला माहीत नाही आपल्या. मग आम्ही पण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तोच प्रयत्न करतो आहे की आपल्या भोरमध्ये जी पुरातन ठिकाणं आहेत ते जास्तीत जास्त प्रमाणात आपण एक्सप्लोअर करू आणि ती असं जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. दिसते आपल्याला. तर हा होता आपल्या आजच्या व्हिडिओचा कंटेंट. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.